आता काय
मी निघालोय आता नदीवरती पोहायला.
चला आता नदीवर पोहायला चला.
दाखवू नको, अजगर मारलेला.
साधा पक्षाला जरी मारले तरी हलते तुला.
तर मंडळी, मी आता निघालोय नदीवरती पोहण्यासाठी.
दोघं दोघं तिघं तिघं चेपता वगैरे तो जातोय बाहेर.
तो फक्त
झालं साधना हातून.
साबण घेऊन ना कुणा
मोबाईलला
येतो ना रे.
दुपारचे आता वाजलेत 12 आणि मी जातोय पोहायला.
आम्ही आता श्रावण श्रावणात रविवार रोज चालला आहे.
हा कार्तिक आहे माझ्यासोबत. उद्या श्रावण सोमवार चालू होत आहेत पहिले. मस्त कडकडीत ऊन पडलाय आणि आम्ही चाललोय पोहायला. अजून पोरं येत आहेत आपली.
काय टायमिंग आहे, ऊन भारी आहे रे.
तर आपण नदीवर आलोय मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
पाणी पाहिजे ना तरी भरपूर की पाणी कमी
पाणी एकदम क्लीन आहे मित्रांनो. जरा जास्त पाणी पाहिजे होता, बंधारा तोडलाय मध्ये, इकडे पाणी साठायचं म्हणून.
थैली आणायला पाहिजे होती.
तर मित्रांनो, मी आता चाललोय पोहायला, नदीत उडी मारतो. तर मी आता पाण्यात उतरतोय. मी काय पाण्यात मोबाईल नेऊ शकत नाही. तर बघा सीन बघा. कार्तिकने उडी मारले, आता मी पण पाण्यात उडी मारतो.
लक्ष ठेव ना तर वरतून येताना मग.
नाही, आता जराशीच करतो. तर मी आता वरतून उडी मारतोय. मी तुम्हाला दाखवू शकत नाही वरतून उडी मारलेली. तर मी इथं मोबाईल ठेवतो आणि इथं व्ह्यू दाखवतो तुम्हाला उडी मारल्याचा. तर आमचा पोहून झालेला आहे, आता मी चाललोय घरात.
हा मित्रांनो, मला पोहता नाही येत, मला वाटत.
इथं मशान आहे आपला. तर आमचा पोहणं चालू आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सपोर्ट करा.
तुला चप्पल टाक ना.
काय चप्पल.
हा इथं दे.
आता ब्लॉग बनवे.
काय हा बघा खालती उतरतोय,
खाली कशाला गेला रे?
त्याला याड लागलाय वाटत. काय करतोय काय हा? सोलपाटशील बसलास तर त्याच्यावर. तर ते खालती पोहत आहेत, मी पण जातोय आता. तर मी आता खालती उतरतोय नदीवरती त्या झरण्यात जाण्यासाठी. तर मी इथून खालती उतरतोय झरण्यात जाण्यासाठी. दगडी गेल्यात नदीतून वाहून पकाडी. मोबाईल जाईल माझा पाण्यात. तर मित्रांनो मी पाण्यात आलोय, पडला ना. तर मी इथं आलोय आपल्या बंधारा जिथे तुटलाय तिथे. मला खूप थंडी लागते, बोलताना दात थरथरतायत. काय करतात त्यांचं त्यांना माहिती. पाणी बघू शकता तुम्ही किती आहे नदीला. तर मी आता चाललोय पालटीच्या डावात. हा झरणाचा आपण
मी वाहून चाललाय.
ओ ये नाली में डूब गया.
थांब थांब, तिकडून वाहत येतो ना खाली.
थांब थांब आमची घे.
ए थांब, वाहत येणार नाही. अरे पाणी करा खाली.
तर मित्रांनो बघा ये जो मजा है वो इधर ही मिलेगा.
लागला.
पालटीच्या डावात निघालोय.
गणपतीला वाटत जायचं. खाली असू दे त्यांना, शायनिंग नको.
एक तिकीट घे पुन्हा कार्तिक जरा तुझा.
दुसरी त्या मगा दुसरं टाक लागत होतं.
हॅलो, मी निघालोय पालटीच्या डावात पोहण्यासाठी. बंधाऱ्यात फुकून झाला, आता पालटीच्या डावात.
तर आपण पालडी झाडावर पोचलोय. आपल्याला जायचं आहे त्या झरण्याजवळ. तर तर चला जाऊया पालडी झाडावर.
चांगलं आहे बाबा.
तर मी झरण्याजवळ जातोय. ए जॅकेट, जॅकेट आण. तो जॅकेट वाहून जातोय, तो त्याला आणायला जातोय. तर मी आलो इथे, आता झरण्याजवळ जातोय. जरा तरी पाय सरकलं तर जाईन पाण्यात. तर मी झरण्यावरती आलोय. पोहून झालेला आहे आणि आता घरात निघालोय मी. घरात आता पाऊस येतोय म्हणून आम्ही चाललो घरात.
हिरवे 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 झाडवरती आहे, बारकी आहे, व्हिडिओ घे चालेल.
आपण किरव्यांचा ब्लॉग जरूर टाकू.
बघा
मोठा खेकडा भेटला.
हे मोठा आहे ते. आता मोठी बघूया आपण इथं असेल.
हा. घरात निघालोय आता.
आम्हाला एवढा बायको आहे का आम्हाला? बस हे थांब. माझा पण नाही, मी 36च मागवलेला, माझा नाही 38 मागवला होता माझा मी.
तर आता आपण वाडीत आलोय. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या चॅनलला.
हो. मित्रांनो, मित्रांनो तुम्ही येऊ बघू शकता.
हे आपलं मंदिर आहे.
इथं आम्ही किरव्यांची वाटणी करतो. आणि हा आमच्या मैत्राचा घर हो, मैत्राचा.
हा शुभमचा घर, हा ह्याचा घर आहे.
आणि तो माझा घर, तिथं तुझा दाखव ब्लॉगरचा.
तो माझा घर माहिती आहे त्यांना.
काय हे वाजले किती?